आहा हा हा, मस्त, वाव, काय सुगंध येतोय. येस, बघा मस्त परफेक्ट असं झालेला आहे आपला राईस. बघूया आपण आपले दाणे शिजले की नाही. तर तुम्ही बघू शकता इतके मस्त सॉफ्ट झालेले आहे, दाबल्याबरोबर जे आहे ते परफेक्ट असे दाबल्या जातात. आणि आपला तांदूळ पण छान असा सॉफ्ट हे होतो बघा. येस, बघा. आणि खरं तर हिवाळ्याची खरी मजा ना अशा पद्धतीचे पदार्थ खाण्यातच आहे. म्हणजे अगदी आपले ट्रॅडिशनल ऑथेंटिक पदार्थ असतात आणि त्या सीझनमध्येच येतात आणि त्या सीझनमध्ये त्याची एक छान पर्टिक्युलर परफेक्ट अशी टेस्ट असते. आणि तुम्ही जर या सीझनमध्ये अशा पद्धतीचे पदार्थ बनवले तर ते अगदी अप्रतिम लागतात. या सीझनमधली आणखी एक ऑथेंटिक रेसिपी ज्यामध्ये कुठल्याही खडे मसाले किंवा गरम मसाला याचा वापर केला जात नाही, पण खायला मात्र एकदम सॉफ्ट, मऊ आणि लुसलुशीत लागतो. आणि हा गरमागरम असा तुम्ही कधीही तयार करू शकता, लंचसाठी, ब्रेकफास्टसाठी किंवा रात्री डिनरसाठी पण छानच आहे. बरं, मेहनत म्हणाल तर अजिबात नाही, पटकन तयार होतो. आणि तुम्ही बघू शकता किती दाणेदार आपला हा भात तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. सगळ्याच गोष्टी आपण इतक्या परफेक्ट वापरलेल्या आहे की खूप रुचकर आणि चवदार हा तयार होतो. आणि त्याच्यासोबत ही गरमागरम कढी तुम्ही बनवाच, म्हणजे अगदी अफलातून कॉम्बिनेशन आहे. अगदी कढी पण आपली परफेक्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकता कुठेही फुटकर झालेली नाही आहे कढी. आणि त्याच्यावर छान अशी मस्त कोथिंबीर टाकून खायला घ्या. वाह. नमस्कार, Sushma Healthy Wealthy Recipes And Salads सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण परत एकदा या सीझनमधली ऑथेंटिक अशी रेसिपी घेऊन आलेलो आहे आणि ती म्हणजे पोपटीच्या दाण्याचा भात आणि गरमागरम त्याच्यासोबत कढी. अगदी साधी सोपी पटकन तयार होणारी कमी साहित्यातली ही रेसिपी आहे, पण खायला मात्र एक नंबर लागते. अगदी अफलातून ही रेसिपी आहे. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटापट रेसिपी पाहूया. आपण पोपटीच्या दाण्याचा भात करतो आहे. तर ह्या अर्धा किलो पोपटीच्या शेंगा आहे. आमच्याकडे याला पोपटीच्या शेंगा म्हणतात किंवा याला वालपापडी पण म्हणतात. तुमच्याकडे या शेंगाला काय म्हणतात ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. नॉर्मली मार्केटमध्ये याच पद्धतीच्या पोपटीच्या शेंगा पाहायला मिळतात, पण दुसऱ्या पण एक प्रकारच्या पोपटीच्या शेंगा असतात ज्या आकाराने थोड्या छोट्या असतात.
तर याचे जे दाणे आहे असे चांगले भरलेले दाणे असायला पाहिजे. तुम्ही बघू शकता सहज पटकन याचे दाणे निघतात आणि असे चांगले भरलेले दाणे आपण भात करतो तेव्हा वापरायचं. आणि याची दाणे काढण्याची पण एक पद्धत आहे लवकर लवकर काढायसाठी. जी हे एक समोरचं असतं ना, तो वाक म्हणतात त्याला, हे असं काढून टाकायचं आणि मग ही ओपन करायची आणि याचे दाणे काढायचे. तर पटापट हे दाणे असे काढले जातात. आपण या सगळ्या शेंगाचे आता दाणे काढून घेऊया. इथे आपले पोपटीचे दाणे काढून झालेले आहे. जनरली अर्धा किलो शेंगा आणि चांगल्या भरलेल्या असेल ना तर त्याची पावभर दाणे निघतात. आणि त्यासाठी मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. साधा नॉर्मल तांदूळ आहे, कोलम आपण रोजचा जो वापरतो तोच तांदूळ आहे हा. त्यानंतर या आकाराचे तीन कांदे घेऊन घेतलेले. हे सुकं खोबरं आहे, त्याचे मी असे काप करून घेतले, पाववाटी वगैरे असेल हे. नंतर छोटा एक गाठा असतो ना लसूण, ते लसूण आहे सोलून घेतलेलं. ह्या दोन हिरव्या मिरच्या घेऊन घेतल्या, थोड्या तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहे. हा अद्रक आहे, एवढा साधारण दीड इंची अद्रकाचा तुकडा असेल, थोडासा जाडसर आहे. आणि ह्या कोथिंबिरीच्या काड्या आहे. या कांद्याला जे आहे मी ते रफली कापून घेणार आहे. भात करायच्या दहा ते पंधरा मिनिट आधी तांदूळाला जे आहे ते धुवून घ्यायचं. तर तांदूळाला चांगलं घासून धुवायचं स्वच्छ, म्हणजे त्याच्यातलं जे पांढरं पाणी आहे ते सगळं निघून जायला पाहिजे. आता त्याच्यामधलं हे पाणी काढून घेऊन परत दोन पाण्याने मी याला धुवून घेणार आहे. आता हे धुवून घेतलेले तांदूळ एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचे. आपल्याला हे भिजू घालायची वगैरे गरज नाही आहे या तांदूळाला. धुवून झाले की चाळणीत काढून घ्यायचे, म्हणजे त्यातलं पाणी जे आहे ते सगळं निथळून जातं. पोपटीच्या दाण्याला पण ना पाण्यात टाकून घ्यायचं आणि धुवून घ्यायचं स्वच्छ. आणि हे पण आपण एखाद्या चाळणीमध्ये काढून घेऊ किंवा याच्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं. आपण आता लसूण आणि जिरं बारीक करून घेऊया. तर दोन टीस्पून जिरं घेऊन घेतलेलं. नंतर ह्या लसणाच्या कळ्या या आल्याला छोट्या तुकड्यामध्ये कापून घेतले. हिरवी मिरची पण अशी कट करून घेतली. आणि ह्या कोथिंबीरीच्या काड्या याला पण मी थोडंसं तोडून घेतलेलं, म्हणजे काय होतं की ते बारीक होतं व्यवस्थित. आणि आता आपण याला बारीक करून घेऊ. हे बारीक वाटून झालेलं आहे. आणि याचा काही असा नियम नाही आहे की हे अमुक अशा पद्धतीनेच वाटून घ्यायचं. सगळे जिन्नस जे आहे ते बारीक व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने हे फक्त वाटून घेतलं. हे सगळं एका याच्यामध्ये मी काढून घेते, कारण आपल्याला परत या भांड्याचं काम आहे. आता आपण जे कांदे घेतले होते ना, तर त्या कांद्याला भाजून घ्यायचं आहे. मी इथे गॅस ऑन करून घेतलेला. बघायला छान तांबूसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ते तेल टाकून घेऊया, म्हणजे चांगले भाजले जातात हे. पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तेल टाकून घेतलेलं. कांदा सोनेरी रंगाचा भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं हा बाजूला करून देऊ आपण आणि मध्यभागी जागा तयार करू, कारण आपल्याला आता हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि या खोबऱ्यालाही छान असं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
आणि इथे आपलं खोबरं पण सोनेरी रंगाचं भाजून झालेलं आहे. हे पण मी आता थोडंसं बाजूला करून देते, तोपर्यंत जे काही थोडंफार राहिलं असेल ना ते भाजल्या जाते. आणि हे धणे आहे, तर दोन टेबलस्पून मी इथे धणे घेतलेले आहे. आणि या धण्यालाही छान आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे, एक सुगंध सुटेपर्यंत. तुमच्याकडे धणे पावडर असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. आणि इथे धणे पण छान भाजून झालेलं आहे, धण्याचा रंग चेंज झालेला आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. आपण हे अशा पद्धतीने यासाठी भाजून घेतलं की सगळ्या गोष्टी कशा ना प्रॉपर भाजल्या गेल्या पाहिजे. आता गॅस बंद करून द्यायचा आणि याला पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं. हा भाजून घेतलेला मसाला पण थंड झालेला आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊ आणि याला पण आपण आता बारीक करून घेऊ. हा मसाला पण आपला बारीक झालाय, म्हणजे बघू शकता आपलं सगळं प्रिपरेशन झालेलं आहे. आता आपण भाताला फोडणी घालूया. तर कुकरमध्ये करतो आहे, तेल घालून घेऊया. साधारण तीन टेबलस्पून मी तेल टाकून घेते. तुम्ही बघू शकता एवढं आपण तेल टाकलेलं आहे. मोस्टली हा भात जो आहे ना पूर्वी तर सगळं गंजातच व्हायचं, आता कुकर आले म्हणून, तर नाहीतर गंजातच शिजवलं जायचं. आता तेलाला हलकंसं गरम होऊ देऊ, खूप गरम होऊ नाही द्यायचं आपल्याला. आता त्याच्यामध्ये हे कांदा खोबरं याचं जे वाटण होतं ना ते सगळं टाकून द्यायचं. त्याच्यासोबत हे अद्रक लसूण जे आपण वाटण तयार केलं होतं ना मिरचीचं वगैरे ते पण टाकून देऊया. आणि आता हे मिक्स करून घेऊ. इथे आपला खोबरं आणि कांदा तर शिजलेलाच आहे आणि लसूण जिरं जे आहे त्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. इथे तेलाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. अद्रक आणि लसणाचा कच्चेपणा निघून गेला की त्यानंतर त्याच्यामध्ये हळद घालायची. तर अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. नंतर लाल मिरची पावडर, तर लाल मिरची पावडर पण तुमच्या चवीनुसार घाला. सो मी इथे पावणे दोन चमचे घालून घेते, कारण थोडंसं चरवर हा करायचा चांगला लागतो. याला पण आता मिक्स करून घेऊया. जेव्हा आपण मिरची पावडर टाकतो ना तेव्हा गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम स्लो करायची, म्हणजे मिरची पावडर जे आहे ते जळायला नको, पण त्यातला कच्चेपणा जो आहे तो निघून जायला पाहिजे. मिरची मिरची पावडरचा कच्चेपणा निघून गेला की त्यानंतर हे पोपटीचे दाणे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. हे मिक्स करून घेऊया चांगलं. मसाला ना थोडा कोरडा पडला, कारण आपलं तेल कमी असल्यामुळे ना, म्हणून थोडंसं पाणी घालून घेतलेलं. अगदी अर्धा वाटी पाणी आहे मी टाकलं. मीठ पण चवीनुसार घालायचं. सो मी इथे तीन चमचे मीठ घालून घेते छोट्या चमच्याने. परत हे आपण मिक्स करून घेऊ. आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून ना तीन ते चार मिनिट या दाण्याला आपण या मसाल्यामध्ये थोडं शिजवून घेऊ.
बघूया आपण. मी या दाण्याला ना पाच मिनिट शिजवून घेतलेलं, कारण तीन चार मिनिट मी सांगितलं. काय असतात ना, पोपटीचे दाणे थोडेसे हार्ड असतात, त्याच्यामुळे ते शिजायला थोडा वेळ लागतो. पूर्वी आमच्या लहानपणी ना ज्या पोपटीच्या शेंगा राहायच्या ना त्याला एक असा उग्र वास राहायचा, त्याच्यामुळे ते थोडेसे हलकेसे बॉईल करून वापरले जायचे. पण आता हे सगळं हायब्रिड शेंगा आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये असं काही नसतं, म्हणून हे वाफवायची वगैरे काही गरज नाही. फक्त थोडं पहिले शिजू द्यायचं, कारण ते शिजायला थोडा वेळ लागतो. आता हे त्याच्यामध्ये आपण धुवून घेतलेले तांदूळ घालून घेऊया. तांदूळाला हलक्या हाताने मिक्स करायचं, खूप रफली मिक्स नाही करूया आपण, म्हणजे पूर्ण मसाल्यामध्ये जे आहे ते मिक्स झाले पाहिजे व्यवस्थित. हा मसाला जो आहे तो सगळ्या तांदूळाला प्रॉपरली लागला पाहिजे, अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेऊ. आणि या पोपटीचं ना एक ही ऑथेंटिक रेसिपी आहे, त्याच्यामुळे इथे कुठलंही तेजपत्ता वगैरे जे खडे मसाले आहे ना ते असं आम्ही वापरत नाही. अशाच पद्धतीने साध्या पद्धतीने हा भात केला जातो, म्हणजे तो एक पोपटीचा जो स्वाद आहे ना तो खूप छान येतो, म्हणजे बाकीच्या मसाल्याचा स्वाद याला लागत नाही. आणि असं भाजून घातल्यामुळे पण टेस्ट खूप चांगली येते या भाताला. आणि आता हे तांदूळ टाकल्यानंतर पण आपण दोन एक मिनिट असं राहू देऊ या मसाल्यामध्ये, पाणी घालायच्या आधी, आणि नंतर पाणी टाकू. दोन मिनिटानंतर ना आपण याला परत मिक्स करून घेऊ, म्हणजे कधी कधी कसं होतं ना की खाली लागायला नको म्हणून पाणी घालून घेऊया. तर पाणी नेहमी तांदूळाच्या क्वालिटीनुसार ते पाणी असतं. जनरली आपण डबल पाणी वापरतो. ग्लासाने म्हणाल तर दोन ग्लास हे तांदूळ होते, तर त्याच ग्लासाने मी इथे चार ग्लास पाणी टाकून घेतलेलं. आता परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊ. कुकरचं झाकण लावून घेऊया आणि याचं फुल पॉवरवरती आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे आणि नंतर दुसरी शिट्टी जी आहे ती फुल पॉवरवरतीच राहू द्यायचं. शिट्टी व्हायला आली की शिट्टी न होऊ देता गॅस बंद करून द्यायचा, म्हणजे ती जी वाफ पकडलेली असते ना तर त्या आपला भात जो आहे त्या वाफेने छान असा शिजून येतो. आणि पोपटीच्या दाण्याचा भात म्हणजे एक ऑथेंटिक रेसिपी आणि या रेसिपीसोबत अर्थातच गरमागरम कढीच ही चांगली लागते. त्याच्यामुळे मी इथे एक पाव दही घेतलेलं आहे. आंबट दही घ्यायचं कढीला आणि दह्याला जे आहे आपण थोडं फेटून घेऊ, म्हणजे ते एकसारखं होतं. त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून चण्याच्या डाळीचं पीठ घालून घेऊया. तिथे आपल्या कुकरची शिट्टी पण होत आहे. आता चण्याच्या डाळीचं पीठ चांगलं मिक्स करून घेऊ. पाणी टाकायच्या आधीच मिक्स करायचं, म्हणजे लवकर मिक्स होतं ते. आणि बेसन चांगलं मिक्स झालं की मग त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. अर्थात ताकाचं जे आंबटपण आहे त्याच्यानुसार त्याच्यामध्ये पाणी जातं. हे मिक्स करून घेऊ आपण सगळं. कढीच्या फोडणीसाठी तेल घालून घेऊया. तर एवढंच तेल घालायचं, जिरा आणि मोहरी व्हायला पाहिजे.
वन टी एस पी मोहरी घालून घेऊया आणि मोहरीला चांगलं तडतडू द्यायचं. मोहरी तडतडायला सुरुवात झाली की एकच चमचा जिरं घालून घ्यायचं आणि जिऱ्यालाही चांगलं फुलू द्यायचं. इथे गॅसची फ्लेम जी आहे ते आता एकदम मी स्लिम केलेली आहे. आणि त्यानंतर दोन ते तीन पिंच हिंग घालून घेतलेलं. जिरं चांगलं फुललं की हा एक चमचा जे आहे तो अद्रक आणि लसूण याची जाडसर मी वाटून घेतलेली पेस्ट आहे. आणि ह्या दोन हिरव्या मिरच्या मी त्याचे असे तुकडे करून घेतले मोठे मोठे. आता आपण हे फिरवून घेऊया. अगदी एक दोन पिंच हळद घालून घेतलेली. तुम्हाला पाहिजे असेल पिवळी कढी तर थोडंसं जास्त टाका. नंतर ही कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. थोडंसं हे मिक्स करून घेऊया, म्हणजे तेलामध्ये कसं ना तो फ्रॅग्रन्स सगळा येतो. आणि आता आपण हे तयार करून घेतलेलं ताक याच्यामध्ये टाकून देऊ. थोडं याच्यामध्ये आपण परत पाणी घालून घेतलं, थोडंसं ते विसळून घेतलं भांडं. गॅसची फ्लेम जी आहे ती स्लिमच ठेवायची आणि आता आपण याला फिरवत राहू थोडा वेळ, म्हणजे आपली कढी फुटणार नाही. तुम्ही बघू शकता आपल्या कढीला जे आहे ते मस्त उकळी आलेली आहे. गॅस अगदी स्लिमवर करून द्यायचा. मी दोन टी एस पी मीठ घालून घेते, कारण कढीला ना मीठ एक्झॅक्ट व्हायला पाहिजे, तर त्याच्यामुळे कढीची टेस्ट खूप छान येते. मिक्स करून घेऊ आणि आता एकदम स्लिमवरती ना याला आपण पाच मिनिट वगैरे छान उकळून घेऊया कढीला, म्हणजे टेस्ट एकदम परफेक्ट येते त्या कढीची. इथे आपला कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे, आपण उघडून बघूया. आहा हा हा, मस्त, वाव, काय सुगंध येतोय. अशी एकदम ऑथेंटिक अशी टेस्ट येते जसा कुकर उघडला ना तसा. येस, बघा मस्त परफेक्ट असं झालेला आहे आपला राईस. सगळा राईस जो आहे ना मिक्स करायचा, म्हणजे काय होईल ते दाणे सगळीकडे प्रॉपर लागतात. आपण दाणे पण बघूया आपला झाला की नाही, बघूया आपण आपले दाणे शिजले की नाही. तर तुम्ही बघू शकता इतके मस्त सॉफ्ट झालेले आहे, दाबल्याबरोबर जे आहे ते परफेक्ट असे दाबले जातात. आणि आपला तांदूळ पण छान असा सॉफ्ट हे होतो बघा. येस, बघा. तर मी हा पटापट गरमागरम सर्व करते. छान थंडी पण मस्त आहे बाहेर आणि हा गरम गरम भात आणि कढी, वा मजा येणार आहे आज. हलक्या हाताने मिक्स करूया थोडा. आणि इथे आपला गरमागरम पोपटीच्या दाण्याचा भात आणि अशी छान गरमागरम कढी अगदी तयार आहे. चला टेस्ट करूया. आणि हातानेच खायचं, अर्थात ट्रॅडिशनल ऑथेंटिक रेसिपी आहे, त्याच्यामुळे हाताने खाण्याची मजा आहे ना ती चमच्याने नाही.
ऑसम. वरून कढी पण प्यायलाच पाहिजे. Super super. So अशा पद्धतीने हा भात जो आहे तुम्ही एकदा तुमच्याकडे नक्की नक्की तयार करा, खूप छान बनतो. आणि आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.